Eknath शिंदेंना वक्तव्य भोवणार, विरोधकांच्या हातात आयतं कोलीत. नेमकं प्रकरण काय आहे ते बघूया, पण अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. मंडळी, महाराष्ट्रात सत्तांतर झाल्यानंतर शिंदे गटाचे अनेक असंवेदनशील बोलणारे नेते वादाच्या भोवऱ्यात आले होते आणि आता ऐन निवडणुकीच्या तोंडावर महाराष्ट्र राज्यात सुरू असलेल्या बलात्कारांच्या घटनांवर बोलताना शिंदे गटाचे एक वाचाळवीर बरळले आहे. मात्र एकीकडे सगळं लोकांनी विसरावं म्हणून लाडकी बहीण योजना समोर करत लोकांना योजनेच्या नावाखाली येणाऱ्या निवडणुकीत फायदा करून घेण्यासाठी सुरू असलेली शिंदे गटाची धडपड आता संजय गायकवाड यांनी केलेल्या असंवेदनशील वक्तव्यामुळे पाण्यात जाऊ शकते. कारण संजय गायकवाड यांनी महाराष्ट्रात झालेल्या बलात्कारांवर वक्तव्य केलंय, ते काय आहे ते बघूया. ते म्हणाले, आता मुख्यमंत्री काय शाळेत पहारा देणार काय, असं एका जनतेच्या लोकप्रतिनिधीला न शोभणारं हे वक्तव्य त्यांनी केलंय. त्यामुळं सर्वच विरोधक आता संजय गायकवाडांबरोबरच संपूर्ण शिंदे गटावर तुटून पडले आहेत. मंडळी, संजय गायकवाड यांच्या या वक्तव्यामुळं मुख्यमंत्री अडचणीत येऊ शकता का? तुम्हाला काय वाटतंय आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.